नमस्कार. आज आपण शेवयाची अगदी दाटसर, सुमधुर आणि खायला तितकीच स्वादिष्ट अशी झटपट होणारी खीर बनवतोय. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे खीर बनवण्याकरता जाड तळाचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे. इथे मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. मंद आचेवर कढई तापत ठेवायची आणि त्यानंतर ह्यामध्ये तीन चमचे इतकं मी साजूक तूप घातलेलं आहे. तूप वितळलं की ह्यामध्ये एक वाटी इतकी शेवया घातलेल्या आहेत. ह्या जाड शेवया आहेत, तुम्ही ह्याऐवजी बारीक नायलॉनच्या शेवया असतात त्या वापरल्या तरीसुद्धा चालू शकेल. मंद आचेवर रंग बदलेपर्यंत ह्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तीन ते चार मिनटं मंद आचेवर आपल्याला ह्या छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. गॅस मोठा केला तर ह्या करपू शकतात. हे पहा, इथे ह्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये साधारण पाऊण वाटी इतकं मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा चमच्याने हलवून घ्यायचं. सुरुवातीला का पाणी घातलं हे मी पुढे सांगते. आता ह्यानंतर ह्यामध्ये एक वाटी इतकी साखर घातलेली आहे. तुम्हाला जितकं गोड हवं त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवायचं आहे. इथे आपण एक वाटी शेव आणि एक वाटी साखर घातलेली आहे. तर आता थोडंसं पाणी घातलं आणि त्यानंतर इथे साखर घातल्यामुळे काय होतं, साखर शेवेमध्ये छान अशी मुरते आणि आपली खीर अजिबात पचपचीत होत नाही, चवीला खूप छान अगदी गोडसर होते. हे पहा, तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं, छान अशी वाफ दिली, साखर मस्त अशी शेवेमध्ये मुरलेली आहे. चमच्याने एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर इथे मी साधारण अर्धा लिटरपेक्षा थोडं जास्त म्हशीचं दूध घेतलेलं आहे. खिरीकरता म्हशीचं दूध वापरायचं म्हणजे छान अशी खीर दाटसर होते. नसेल वापरायचं तर गाईचं दूध वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. चमच्याने हलवून घ्यायचं. दूध इथे मी उकळवून घेतलं होतं, गरम करून घेतलं होतं. दूध गरमच आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे दुधामध्ये सात आठ केशराच्या काड्या मी घालून ठेवल्या होत्या, त्या यामध्ये घातलेल्या आहे. त्यामुळे खिरीला छान असा रंग येतो. केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आपण शेवया सुरुवातीला तुपामध्ये छान भाजून घेतल्या होत्या, त्यामुळे पहा तुम्ही मस्त अशा मोकळ्या सुटसुटीत झालेल्या आहेत. दहा मिनिटांनंतर यामध्ये मी ड्रायफ्रूट्सचे तुकडे घातलेले आहेत. काजू बदामाचे तुकडे बारीक करून घातलेले आहेत. सगळ्यात शेवटी पाव चमचा वेलची जायफळची पूड घालायची, सगळ्यात शेवटी घालायची म्हणजे छान असा खिरीला स्वाद येतो. ही पहा आपली खीर अशी मस्त अशी तयार झालेली आहे. दहा मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आता जरी सुरुवातीला थोडी ही पातळ दिसत असली तरी गॅस बंद केल्यानंतर थोड्या वेळाने ही अगदी दाटसर होते. गॅस बंद केलेला आहे आणि दहा मिनिटांनंतर हे पहा, मी सर्विंग बाउलमध्ये खीर काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता केशराने मस्त असा रंग आलेला आहे आणि खीर अगदी मस्त दाटसर अशी झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.